डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वनी रंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजंदार मजूर यांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजीपासून आपल्या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. मात्र यावर कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार आम्ही मजुरांसोबत हे काम बंद आंदोलन मागे घेतले होते. मात्र यावर कित्येक दिवस उलटून सुद्धा यावर कोणताही निर्णय काढण्यात आलेला नाही. या संदर्भात आम्ही बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सुद्धा कुलगुरू यांना निवेदन सादर केले होते. मात्र त्यावर सुद्धा आम्हाला प्रतिक्रिया मिळालेली नाही. त्यामध्ये पाच दिवसांची वेळ दिली होती, ती वेळ संपली असून आता एकोणवीस नऊ दोन हजार चोवीस पासून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मुख्य गेट समोर परिक्षेत्रावरील सर्व रोजंदार व प्रकल्पग्रस्त मजूर यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव शरदचंद्र पवार गट रवी राठी हे अन्नत्याग उपोषणाला बसत आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण असे सुरू राहणार आहे, अशी माहिती आंदोलन समितीचे समन्वयक योगेश बोधळे यांनी दिली आहे. यावेळी पीव्हीके मधील शेकडो मजूर उपस्थित होते. मजुरांच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत. प्रत्येक विभागातील एकशे एकोणऐंशी दिवसाचा निर्णय रद्द करण्यात यावा. प्रत्येक विभागावर मजुरांना बारामाही काम देण्यात यावे. प्रत्येक विभागातील मजुरांना पद्धत बंद करण्यात यावी. प्रत्येक विभागावर वीस अधिक वीस स्त्री व पुरुष मजुरांना कायम कोठा करण्यात यावा. शासनाने बंद केलेले कॉन्ट्रॅक्टची पद्धत बंद करण्यात यावी. किमान वेतन आयोगाप्रमाणे अस्थायी रोजंदार सन दोन हजार चोवीसच्या शासकीय नियमानुसार वेतनांमध्ये वाढ करण्यात यावी. सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदारी मजूर व प्रकल्पग्रस्त मजूर यांचे पदे भरण्यात यावी.
हे जे अन्नत्याग उपोषण तुम्ही विद्यापीठातील ज्या महिलांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी करत आहात, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
मागील अनेक वर्षापासून पी के व्हीचे रोजंदारी मजूर असेल, प्रकल्पग्रस्त मजूर असेल, यांनी वारंवार सरकारले सरकारले निवेदन दिलेलं, वारंवार आंदोलन केलेलं, वारंवार उपोषणावर बसलेले, पण आतापर्यंत यांचा काही वर्षा वर्ष निघाले, पण आतापर्यंत यांचा काही तोडगा निघालेला नाही आहे. यां यांची जे मागणी आहे ते आतापर्यंत पूर्ण केली नाही, याच्यावर लक्ष सरकारने दिलं नाही आहे. याची यांची मागणी जी आहे त्याच्यावर लक्ष वेधण्यासाठी आता आम्ही स्वतःचा जीव गेला तरी चालते, पण आजपासून अन्नत्याग उपोषण केलेलं आहे आणि माझ्यासोबत जवळपास पाचशे सातशे महिला पुरुष वर्गही आहे जे सोबत उपोषणावर बसलेले आहे. तर आम्ही सर्व जिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही उपोषणावर बसणार आहे आणि आपला अन्नत्याग इथे करणार आहे.
धन्यवाद.
वीस वर्षापासून पी के व्हीमध्ये वनी रंभापूर सी डी एफमध्ये काम करत आहोत आणि प्रक्षेत्रावर अठराशे साठ हेक्टर जमीन आहे आणि अठराशे साठ हेक्टर जमीन असून प्रत्येक विभागात फक्त पाच बाय आणि पाच माणसंच आहे आणि त्यासाठी हे आमचं आंदोलन आमरण उपोषण सुरू आहे, अन्नत्याग उपोषण सुरू आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत हे अन्य अन्नत्याग उपोषण सुरूच राहणार आहे. आमची प्रत्येक मागणी आहे की प्रत्येक विभागावर वीस माणसाचा आणि वीस महिलांचा कोटा मंजूर झालाच पाहिजे, चारशे रुपये रोज झालाच पाहिजे आणि जे जे ज्येष्ठता मजूर आहे त्या लोकांच्या आणि प्रकल्पग्रस्त लोकांच्या आडरी निघालेच पाहिजे. या न्याय हक्कासाठी आमची मागणी जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत हे अन्न त्याग उपोषण सुरूच राहणार आहे.
धन्यवाद.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथील प्रकल्पग्रस्त आणि रोजंदार मजूर यांच्या गेल्या कित्येक वर्षापासूनच्या समस्या इथं प्रलंबित आहेत. त्यासाठी आज रोजी माननीय रविभाऊ राठी यांच्या नेतृत्वात अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून असं निदर्शनास आणू शकतो की गेल्या कित्येक वर्षापासून प्रकल्पग्रस्तांचा संघर्ष चालू आहे. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये जमीन संपादित केली, तेव्हापासून शासनाच्या निर्णयानुसार पाच टक्के तर सोडा, शासनाचा निर्णय ज्या प्रकल्पासाठी जमीन संपादित केलेली आहे इथं पन्नास टक्के प्रकल्पग्रस्त घ्यायला पाहिजे. वास्तविक पाहता असा कोणताही नियम ते पाळत नाही आहे. कोणत्याही भरती प्रक्रियेमध्ये ते प्रकल्पग्रस्ताला डावलून भरती प्रक्रिया राबवत आहेत. तसंच सी डी एफ आणि सी आर एस इथे ज्येष्ठता असून सुद्धा त्या लोकांना केवळ कंत्राटी मजुरासारखं ठेवण्यात येऊन राहिलं. आज रोजी त्यांनी शासनाचा विरोध असल्यानंतरही कंत्राटी मजूर लावून कंत्राटी मजुरांना जास्त वेतन दिलेलं आहे आणि आणि जे जुने मजूर रोज तिथे चालू आहेत त्यांना काम उपलब्ध कमी देतात आणि रोजही कमी देऊन राहिले. दोन हजार चौदाला एकशे वीस वरून एकशे ऐंशी रोजंदारी मजुरी रोजंदार मजुरांनी स्वतः संघर्ष करून मंत्रालयातून वाढून आणलेली आहे. आज रोजी त्याला दहा वर्ष झाले, तो नियम पण त्यांनी डावलून टाकला की ते रोज वाढलेला नाही आहे. आज एकशे ऐंशीमध्ये मजुरांनी भागवायचं कसं?
मॅम बोला.
हा, झालं झालं कर चालू.
हे विचारतात तुम्हाला.
झालं. तुम्ही जे उपोषणासाठी बसल्यात तुमच्या स्वातंत्र्यासाठी, यावर आपली प्रतिक्रिया काय?
आमच्याबद्दल रवी रवी साहेब इथं बसेल आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. आमचा जीव तरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही. आमच्या मागण्या मागण्या जे आहेत ते आम्हाला लागतील. आमच्या जमिना गेल्या, आम्हाला मजूर अ, कुठे जावा, आम्हाला अ, आमच्या शेत शेती नाही आमच्या गावांदी, आम्हाला लावणार कोण आहे? एकशे ऐंशी रुपये रोजात आमचं काय भागणार आहे? आम्हाला काय लेकरं बाळं नाहीत, काय खावा आम्ही, कोणाच्या जावा, आम्हाला लावणार आहे का कोणी? आ यायना आमच्या जमिना घेऊन घेतल्या, मग आम्ही कुठं जावा कामाले? आम्ही आमचा पाठिंबा अ, रवी साहेबासाठी अ, आमचा जीव आहे. जतपर्यंत रवी साहेब आमचं सगळंच काही बरोबर करतील तत्पर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सबका स्टार महाराष्ट्र न्यूज अकोला.